नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव तालुक्यातील प्रसिद्ध रोकडोबा हनुमान देवस्थान दाभाडी येथे आज पहाटेच्या सुमारास चोरीची धक्कादायक घटना घडली. दोन अज्ञात चोरट्यांनी मंदिरात घुसून शनी मंदिरातील चांदीचा मुकुट आणि दानपेटीतील रक्कम लंपास केली. याशिवाय हनुमान मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील ऐवज चोरट्यांनी लंपास केला. चोरट्यांनी मंदिराचे गेट तोडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात त्यांना यश आले नाही. चोरी करताना पुजाऱ्यांना बाहेरून कडी लावून खोलीत बंद केले गेले. ही घटना रात्री 1:30 ते 2:30 वाजेच्या दरम्यान घडल्याचा अंदाज आहे. गिरणा नदीच्या काठी वसलेले हे हनुमान मंदिर हे श्रद्धेचे केंद्र असून श्रावण महिन्यात येथे मोठ्या प्रमाणावर यात्रा भरते. सध्या मंदिरात सभामंडपाचे बांधकाम सुरू असल्यामुळे सीसीटीव्ही काढण्यात आले होते, ज्याचा गैरफायदा घेत चोरट्यांनी चोरी केली. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंझाळ आणि छावणी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी तातडीने दाखल झाले. श्वान पथकाच्या मदतीने परिसराची कसून तपासणी करण्यात आली. त्यानंतर नाशिक येथून फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी येऊन वैज्ञानिक पद्धतीने तपास सुरू केला. पोलीस प्रशासनाने तत्परतेने कारवाई सुरू केली असून दाखल झालेल्या गुन्ह्याचा तपास वेगाने सुरू आहे. काही संशयितांवर लक्ष ठेवण्यात येत असून लवकरच चोरट्यांचा माग काढला जाईल, असा विश्वास पोलीस प्रशासनाने व्यक्त केला आहे. या घटनेमुळे ग्रामस्थ आणि भाविकांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. चोरी काही प्रमाणात सहन करता येईल, पण देवस्थानाला टार्गेट करणं दुर्दैवी आहे, अशा शब्दांत नागरिकांनी प्रतिक्रिया दिली.